लातूरमध्ये दोन ठिकाणी भीषण अपघात झाल्याच्या घटना घडल्या आणि या घटना इतक्या भयानक आहेत की ज्यामुळे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. पाहूया या निर्दयी घटनेमागचं हे भयानक वास्तव.
लातूरमध्ये माणुसकीला काळीमा फासणाऱ्या दोन घटना घडल्या आहेत. यामध्ये दोन्ही गाड्यांच्या चालकांच्या निर्दयीपणामुळे दोन नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. भरधाव वेगात येणाऱ्या कारनं रस्ता क्रॉस करणाऱ्या एका व्यक्तीला जोरदार धडक देऊन तब्बल वीस बावीस किलोमीटर मृतदेह फरफटत नेल्याची घटना निवाडा फाटा येथे घडली. तर दुसरीकडे अहमदपूर जवळच्या सांगवी सुनेगावाजवळ डंपरनं स्कूल व्हॅनला धडक दिली. यात चालक जागीच ठार झालाय. सात विद्यार्थी गंभीर जखमी झालेत. रात्रीच्या सुमारास रेणापूर तालुक्यातल्या निवाडा फाटा इथे अश्रुबा जाधव हे रस्ता ओलांडत असताना भरधाव स्कॉर्पिओनं त्यांना जोरदार धडक दिली. इतकंच नाही तर एक क्षणभर सुद्धा न थांबता स्कॉर्पिओनं लातूरच्या दिशेनं धूम ठोकली. या स्कॉर्पिओच्या पाठीमागून येणाऱ्या वाहनांना स्कॉर्पिओच्या खाली मृतदेह अडकलेला स्पष्ट दिसत होता. त्यांनी या स्कॉर्पिओला थांबवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र ही स्कॉर्पिओ काही केला थांबायला तयार नव्हती. पाहिलं पण मागून येणाऱ्या वाहनामधील व्यक्तीनं हा व्हिडिओ शूट केलाय. त्यामुळे या स्कॉर्पिओ चालकाचा हा निर्दयीपणा जगासमोर आलाय. अहमदपूर जवळच्या सांगवी सुनेगाव इथल्या नॅशनल पब्लिक स्कूलच्या मिनी व्हॅनला शनिवारी संध्याकाळी चार वाजता अपघात झाला. विद्यार्थ्यांना घरी सोडण्यासाठी जात असलेल्या मिनी व्हॅनला भरधाव वेगात येणाऱ्या डंपरनं जोरदार धडक दिली. या अपघातात स्कूल व्हॅनचा ड्रायव्हर गंगाराम नामदेव वाडकर वयवर्ष पंचवीस याचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. शाळेचे सात विद्यार्थी गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर लातूर आणि नांदेडमधल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संबंधित अमानवी कृत्यांचा कसून शोध पोलिसांनी सुरू केलाय. त्यामुळे मोकाट फिरणाऱ्या या अपघातातल्या दोषींवर कारवाई होणार हे मात्र नक्की. पण पुन्हा एकदा लातूरमध्ये लोकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Mahendra Jondhale, T V nine Marathi, Latur.